The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. युवा उद्योजक मकरंद चितळे यांना मित्रपरिवार, हितचिंतक व ग्रामस्थांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज दिनांक बावीस फेब्रुवारी भिलवडी गावचे सुपुत्र, युवा उद्योजक व चितळे उद्योग समूहाचे उद्योगपती माननीय श्री मकरंद चितळे यांचा वाढदिवस आहे. मकरंद चितळे यांच्या एकोणपन्नासाव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण जिल्ह्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मकरंद चितळे यांनी पन्नासाव्या वर्षात पदार्पण केले आहे. यानिमित्त जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी, व्यापारी संघटना भिलवडी, त्यांचा मित्रपरिवार, हितचिंतक, विविध क्षेत्रातील पदाधिकारी व भिलवडी व परिसरातील ग्रामस्थ यांनी चितळे डेअरी भिलवडी स्टेशनमधील निवासस्थानी भेट देऊन त्यांना उत्तम स्वास्थ्य व आरोग्य लाभो अशा सर्वांनी सदिच्छा दिल्या. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र वाळवेकर, नितीन नवले, सांगली जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी माजी अध्यक्ष सुबोध वाळवेकर, विद्यमान अध्यक्ष महावीर चौगुले, व्यापारी संघटना अध्यक्ष रणजित पाटील, माळवाडीचे पोलीस पाटील विनायक चौधरी, उत्तर भाग सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन अनिल कारंडे, तसेच संभाजी महिंद, गजानन चौगुले, निवास गुरव, दत्ता उतळे, सुनील परीट, उमेश निकम, इंजिनियर संकेत चौगुले, इंजिनियर शीतल चौगुले, शिवाजी कुकडे, धनाजी पवार, दीपक वावरे यांच्यासह आदी मित्रपरिवार, हितचिंतक उपस्थित होते.